धानिवरीत जागतिक पर्यावरण दिनानिमित्त बांबू लागवड कार्यक्रम उत्साहात पार. रिपोर्टर संदीप थोरात, डहाणू, पाच जून. जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना, सुविधा संपन्न मिशन, सर्वांगीण ग्राम समृद्धी व हरित महाराष्ट्र या उपक्रमांतर्गत धानिवरी कडूपाडा येथे भव्य बांबू लागवड कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल, पालघर जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड, डहाणू उपविभागीय अधिकारी विशाल खत्री, उपवनसंरक्षक निरंजन दिवाकर व इतर वरिष्ठ शासकीय अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. गावातील ग्रामस्थांनीही उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला असून आतापर्यंत दोनशे पंचवीसहून अधिक शेतकऱ्यांनी या उपक्रमात आपली नावे नोंदणी करून फॉर्म भरले आहेत. या योजनेअंतर्गत प्रत्येक मजुराला दररोज तीनशे बारा इतकी मजुरी दिली जाणार आहे. बांबू लागवडीसाठी लागणारी सर्व रोपे शंभर टक्के अनुदानातून पुरवली जातील. प्रत्येकी अडीच हेक्टर क्षेत्रासाठी शेतकऱ्यांना सात लाख चार हजार रुपये इतके अनुदान मिळणार आहे. या क्षेत्रात साधारणतः बत्तीसशे बांबू रोपे लावली जातील. लागवडीची पद्धत तीन बाय तीन मीटर अंतर राखून करण्यात येणार आहे. बांबू लागवडीपासून शेतकऱ्यांना चार वर्षांनंतर चांगले उत्पन्न मिळण्याची अपेक्षा असून खड्डे खोदणे, मशागत व देखभाल यासाठी शेतकऱ्यांना दररोजची मजुरी मिळणार आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील अनेक शेतकऱ्यांनी बांबू लागवडीला पसंती दर्शवली आहे. कार्यक्रमात बोलताना पाशा पटेल यांनी ग्रामस्थांना आश्वासन दिले की जर गावात मोठ्या प्रमाणावर बांबू लागवड झाली तर मी स्वतः हे गाव दत्तक घेईन आणि आवश्यक सर्व सहकार्य देईन. धानिवरी हे गाव बांबू लागवडीचे मॉडेल गाव ठरणार आहे. येथे सर्वाधिक उत्पन्न देणारी आणि शाश्वत पर्याय ठरू शकणारी बांबू शेती विकसित केली जाणार आहे. ही योजना यशस्वीपणे राबवली गेल्यास गावातील लोकांना रोजगार उपलब्ध होईल आणि बाह्य स्थलांतर थांबेल. स्थलांतरामुळे लहान मुले शिक्षणापासून वंचित राहतात, हे चित्रही.